नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या आत्तापर्यंतच्या एकदम छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर ही व्हिडिओ आहे त्या सर्व लोकांसाठी, माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी. आता व्हिडिओना खूप साऱ्या कमेंट्स येतात आणि त्यापैकी दिवसाला जवळजवळ 10 ते 12 किंवा 10 ते 20 अशा कमेंट्स असतात की तुझं गाव कोणतं, तुमचं गाव कोणतं, कोकणामध्ये तुमचं गाव कोणतं. तर त्या सगळ्यांसाठी ही व्हिडिओ आहे आणि त्या सर्वांचं प्रश्नाचं निरसन करण्यासाठी ही व्हिडिओ बनवले. तर माझं गाव कोकणामध्ये आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यामध्ये. दापोली तालुक्यापासून साधारण आमचं गाव 15 किलोमीटर या अंतरावरती आहे आणि गावाचं नाव आहे साकुर्डे. आणि साकुर्डे गावामध्ये वाडी कोणती तर अबगुलवाडी. तर हा माझ्या स्टॉपवरचा आजूबाजूचा परिसर आहे. इथे एक बोर्ड आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि वाडीचं नाव बघा, साकुर्डे अबगुलवाडी. आणि इथे बोर्डसुद्धा आहे, साकुर्डे अबगुलवाडी. तर कशी वाटली आजची ही छोटीशी व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या कधीतरी आमचं गाव पाहायला.